नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठंसं अपडेट आलेलं आहे. ज्यांनी कुणी ई के वाय सी करताना पूर्वी जे काही येस नो करायचे क्वेश्चन होते किंवा होय नाही करायचे क्वेश्चन होते, त्या क्वेश्चनमध्ये जर तुम्हाला काही संभ्रम होता मोठ्या प्रमाणामध्ये आणि सर्रास त्या क्वेश्चनमध्ये मोठ अनेक जणांच्या चुका वगैरे झालेल्या आहेत, त्यामध्ये जर काही चुका झालेल्या असतील तर आता तुम्हाला त्यांची परत ई के वाय सी करता येणार आहे. त्याच्यासाठी जी काही तुमचे क्वेश्चन दिलेले होते, तुमच्या घरात कोणी सार स्थानिक स्वराज्य संस्थात लाभ घेत आहे नाही, आता सरळ सोपा उपाय आहे. किंवा तुमच्या घरामधील जे काही इतर व्यक्तीही असेल, नोक सरकारी नोकरदार वगैरे कुणी आहे का, असे जे काही दोन क्वेश्चन होते त्याच्यामध्ये आता एकदम सुटसुटीत आणण्यात आलेली आहे. येस नोमध्ये फक्त तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, तो एक प्रश्न झाला. त्याच्यामध्ये परत जे काही विधवा आणि घटस्फोटित महिला असतील त्यांच्यासाठी फक्त त्यांनी सांगितलेलं होतं की त्यांची ई के वाय सी करून घ्या आणि त्यानंतर त्यांच्या जे काही पती असतील त्यांचं घटस्फोटित प्रमाणपत्र असेल किंवा जे काही ज्यांचे वडील हयात नसतील त्यांचे प्रमाणपत्र तुम्हाला त्यांचे डेथ सर्टिफिकेट अंगणवाडी सेविकेकडे द्यायचं आहे असं सांगण्यात आलं होतं. परंतु त्या विधवा आहेत का नाही आहेत असा पर्याय कुठंच तिथं विधवा अविवाहित असं काहीच नव्हतं. तो एक ऑप्शन नवीन ॲड करण्यात आलेला आहे. आणि सध्या अद्याप जरी कुणाची ई के वाय सी झालेलीच नसेल त्यांच्यासाठी सुद्धा अपडेट आहे की त्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपली ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. आता हे पर्याय नेमके कसे करण्यात आलेले आहेत ते सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील लाईव्हमध्ये करून पाहणार आहोत. व्हिडिओ व्यवस्थित पहा, कोणत्या स्टेपनुसार कोणत्या पद्धतीनं तुम्ही विधवा असाल किंवा अविवाहित असाल, अविवाहित असाल तर वडील हयात आहेत, वडील हयात नाहीत, नंतर विवाहित असाल तर पती आहेत किंवा पती नाहीत, घटस्फोटित आहात, काय काय आहे ते संपूर्ण ह्याच्यामध्ये लाईव्ह आपण पुढे पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ते सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर जाऊन Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर यायचं आहे. आल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं पेज दिसेल. ई के वाय सी प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना जे काही संभ्रम झाल्यामुळे ई के वाय सी म्हणा किंवा पती किंवा वडील हयात नसणे किंवा घटस्फोटित आणि सद्यस्थितीला अद्याप ई के वाय सी करणे नसणाऱ्यांनी त्यांच्यासाठी ही एक वेळेसची सुधारणा म्हणून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करायची आहे. त्या ठिकाणी इथं आल्यावर आपल्याला लाभार्थी आधार क्रमांक जो आहे त्या ठिकाणी लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. खाली ओ टी पी जो आहे कॅपचा, तो कॅपचा टाकून घ्यायचा आहे. लाभार्थ्याच्या आधार क्रमांकाला लिंक असलेला जो काही मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाईल. ओ टी पी गेल्याच्या नंतर तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आधार लिंक्ड खात मोबाईल नंबरवरच ओ टी पी जाईल. ओ टी पी टाकून सबमिट करा. खाली त्याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा एक नवीन पर्याय आलेला आहे, विवाहित किंवा अविवाहित. लाभार्थी विवाहित आहे का अविवाहित? सर्वप्रथम जर पाहिलं तर आपण विवाहितचं जर पाहायचं झालं तर विवाहितवर क्लिक केल्याच्या नंतर पुढे नेमका कोणता पर्याय येतो ते तुम्हाला अगोदर ते मी दाखवतो. इथं तुम्ही विवाहित अविवाहित असाल तर विवाहितवर किंवा विवाहित असाल तर विवाहित. अविवाहितवर केल्याच्या नंतर इथं वडील हयात आहेत म्हणजे जिवंत आहेत किंवा वडिलांचे निधन झालं आहे. अविवाहित केल्याच्या नंतर हे दोन पर्याय तुम्हाला दिसतील. त्यानंतर तुमचं जे काय असेल ते टिक करून पुढची तू त्यांचे वडील जे काय असतील ते करून घ्यायचे आहे. त्यानंतर दुसरा पर्याय आपण आता करून पाहणार आहोत की अ आपलं विवाहितसाठी विवाहितवर क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. विवाहितवर क्लिक करून गेल्याच्या नंतर पती हयात आहेत किंवा पतीचं निधन झालं आहे किंवा घटस्फोट झालेला आहे, हे पर्याय पूर्वी नव्हते परंतु आता आलेले आहेत. विवाहित तुम्ही असाल तर पतीची हयात आहेत वर क्लिक करून पतीचा आधार क्रमांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. खालला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा कोड कॅप्चाच्या ठिकाणी टाकायचा आहे आणि टाकून घेतल्याच्या नंतर खाली तुम्हाला जो काही ही दिलेला आहे चेकबॉक्सवरती क्लिक करून सबमिट करा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे जो काही आपल्याला ओ टी पी पाठवण्यासाठीचाही आहे त्याच्यावरती आपल्याला इथे सबमिट करावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती केल्याच्या नंतर तुमचा जो काही ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. ओ टी पी तिथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट करावरती क्लिक करून घेतल्याच्या नंतर तुमची जी काही ई के वाय सीची प्रोसेस आहे त्याच्यासाठी पुढे हे दोन क्वेश्चन दिलेले होते. कास्ट आहे ते कास्ट निवडून घ्या, तुमची तुमची जे असेल ते भजक जात प्रवर्ग निवडून घेतल्याच्या नंतर खाली तुम्हाला हे क्वेश्चन दिलेले आहेत. त्या क्वेश्चनमधून माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कार्यरत किंवा कायम कर्मचारी किंवा राज्य शासनाच्या ह्याच्यामध्ये किंवा केंद्र शासनाच्यामध्ये स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत फक्त इतकंच दिलेलं आहे. त्याच्या पुढचं आहे का नाही हे आपल्याला निवडायचं आहे. संस्थेमध्ये कार्यरत नाही असं करून नाहीवर क्लिक करायचे, जर असेल तर आहेवर क्लिक करून घ्यायचं आहे. पुढे आता इथं पहिले कसं गोंधळणारा प्रश्न होता परंतु आता तसा ठेवलेला नाही आहे, सरळ कार्यरत नाही आहे तर आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, म्हणजे दोन्ही बी नाही पर्याय करायचे आहेत. आणि नंतर मग जर घेत नसेल तुमचे तर आणि त्यानंतर मग चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट करा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट करावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमची जी काही ई के वाय सीची प्रोसेस होती, म्हणजे पूर्वी जसं हे सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवलं जात होतं की तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, त्याच पद्धतीनं सबमिटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असं येईल. अशी झाल्याच्या नंतर तुमची ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे. अशा पद्धतीनं हे तुम्ही करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं संपूर्ण माहिती एकदम व्यवस्थितपणे आपण पाहिलेली आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं असाल तुमची ई के वाय सी पहिले काही तुम्हाला डाऊट वाटत असेल, व्यवस्थित झालं नसेल तरीही तुम्ही अशा पद्धतीनं परत एकदा तुमची ई के वाय सी करू शकता. आणि ऑलरेडी ज्यांनी केलेली आहे त्यांनी फक्त एकदाच परत करू शकता, कारण की तुम्हाला एक वेळेसची संधी म्हणून हा चान्स देण्यात आलेला आहे. ज्यांनी अद्याप केलेली नाही त्यांनी करून घ्या. ज्यांचे घटस्फोट पती वगैरे नसतील, वडील नसतील त्यांच्यासाठीचं सुद्धा अपडेट आहे, त्या पद्धतीनं त्यांनी सुद्धा करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीचे हे छोटंसं अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे.
त्या तारखेच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणीने आपली ekyc complete करून घेणं गरजेचं आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.